गर्दी. बघावं कुठेही दिसते नुसतीच गर्दी. बघावं कुठेही दिसते नुसतीच गर्दी. कुठे माणसांची, कुठे जनावरांची, तर कुठे भावनांची गर्दी. घरी पाहुण्यांची गर्दी, दारी घेणेकऱ्यांची गर्दी, नात्यात स्वार्थ्यांची गर्दी, जमीन-जुमल्यात भावंडांची गर्दी. समाजात बघावं तर बेकारी, दारिद्र्य, गुन्हेगारांची गर्दी, वळवळणाऱ्या किड्यांसारखी लोकांची गर्दी. शिक्षणाच्या मंदिरात व्यवहारांची गर्दी, ज्ञान हरवून उरली मार्कांची गर्दी. नोकरीकरिता शेकडो उमेदवारांची गर्दी, कार्यालयात भ्रष्टाचार, काळ्या बाजारांची गर्दी. राजकारणात खुर्च्यांची गर्दी, सत्तेसाठी खोट्या वचनांची गर्दी. विज्ञानात सुबत्ता समृद्धीची गर्दी, खेळात देखील प्रतिस्पर्धीयांची गर्दी. श्रीमंतांच्या घरी संपत्तीची गर्दी, श्रीमंतांच्या घरी संपत्तीची गर्दी, झोपडीत भाकरीसाठी झगडणाऱ्या हातांची गर्दी, सभ्यतेच्या नावाखाली खोट्या संस्कृतीची गर्दी, वस्त्रावरून होणाऱ्या नकली प्रतिष्ठेची गर्दी. नजरेसमोर गुदमरत चाललेल्या निसर्गाची गर्दी, नजरेसमोर गुदमरत चाललेल्या निसर्गाची गर्दी, मोबाईलच्या स्क्रीनवर अडकलेल्या नजरेंची गर्दी, न्यायासाठी ओरडणाऱ्या हतबल आवाजांची गर्दी, पण बदलण्यासाठी पुढे येण्यास नेहमी शून्य गर्दी. या सर्वातून लुप्त झाली आपलेपणाची गर्दी, या सर्वातून लुप्त झाली आपलेपणाची गर्दी, माणुसकीची, जिव्हाळ्याची, सुख समाधानाची गर्दी. कधी येईल का नव्या प्रकाशाची गर्दी, की अंधारच गिळून टाकेल उरलेल्या स्वप्नांची गर्दी, की अंधारच गिळून टाकेल उरलेल्या स्वप्नांची गर्दी. धन्यवाद.